गणेशोत्सवापूर्वी मिरज शहरातील सर्व रस्ते खड्डेमुक्त करावेत अशा मागणीचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाकडून महापालिकेला दिले आहे. पुढील महिन्यात गणेशोत्सव सण असून पावसामुळे शहरातील रस्त्यांवर खड्डे पडले आहेत. त्यामुळे महापालिका प्रशासनाने तातडीनं हे सर्व रस्ते खड्डेमुक्त करावेत, अन्यथा जोरदार आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष संदीप वनमाने, पप्पूदादा कोळेकर, वाजिद खतीब, शहाबाज कुरणे, मल्लेश राठोड, विशाल सौंदडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस व शरदचंद्रजी पवार गट यांच्यातर्फे आज सहाय्यक उपायुक्त अनिस मुल्ला साहेब यांना निवेदन देण्यात आलेले आहे की मिरजेतले व सांगलीतले रस्ते पूर्णपणे खराब झालेले आहेत व ते रस्ते सगळे डबरीकरण ते सगळे भरून घेणे ह्यासाठी दिलेले आहे व पूर्ण न झाल्यास तर राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे तीव्र आंदोलन घेण्यात येईल. पुढच्या महिन्यात गणपती उत्सव आहे, तर गणपती उत्सवाच्या अगोदर नाही झालं तर राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे आंदोलन घेण्यात येईल.